आज आपण करणार आहोत टमाटो आणि कांद्याची चटणी आप्पे, इडली आणि पराठ्यासोबत. त्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, टमाटो, खोबरं, लसूण, कढीपत्ता, सांबार, हरभऱ्याची डाळ धुवून घेतली स्वच्छ, फोडणीसाठी जिरं, मोहरी, साखर, मीठ आणि तिखट. सर्वप्रथम आपण कढई ठेवली. कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलं. एक पळी तेल टाकलं. यामध्ये आता तेल छान गरम झालेले आहे. आता आपण कांदा टाकूया. कांद्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊ. आता आपण हरभऱ्याची डाळ जी धुवून घेतली होती 2 चमचे ती टाकूया. तिला छान गुलाबी कलर येऊ देऊ. ही चटणी आप्पे, इडलीसोबत, पराठ्यासोबत खायला छान लागते. पोळीसोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. यामध्ये आता आपण खोबऱ्याचे काप केलेले ते टाकूया. लसूण टाकूया. आता टमॅटो टाकूया. टमॅटो छान शिजेपर्यंत, गळेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टमॅटो छान शिजण्यास मदत होते. थोडीशी साखर टाकूया. सगळं साहित्य छान तेलामध्ये परतून घेऊ.
कोथिंबीर टाकूया. थोडंसं पाणी टाकून आपण चटणी छान 2 मिनटापर्यंत शिजवून घेऊ. चटणी शिजून बघू शकता तुम्ही, छान शिजलेली आहे. टमाटे छान गळलेले आहेत, त्यातलं पाणी छान आटलेलं आहे. आता चटणी थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरमधून छान बारीक आपल्याला चटणी आपण वाटून घेतलेली आहे. आता आपण याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि तडका देऊ. तडका देण्यासाठी कढई गॅसवर ठेवली, त्यावरती तेल टाकलं, एक पळी तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली. आता आपण जिरं टाकूया. जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर फोडणी छान होऊ देऊ आणि नंतर आपण चटणीमध्ये टाकू. ही चटणी खायला खूप छान लागते. तुम्हाला भाजी नाही केलेली असली तरी पोळीसुद्धा सोबत छान लागते आणि 2-3 दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जर तुम्हाला चटणी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.